पद्धतीनं भारताकडनं आता उत्तर दिलं जात आहे. नौदल सज्ज झालं. मी पुन्हा एकदा सांगेन, भारतीय नौदल हा वारसा घेऊन जात आहे. या नौदलाचा वारसा जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, हा कान्होजी आंग्रेंचा वारसा आहे. हाच वारसा जपणारं हे अष्टावधानी दल आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही कुठल्याही बाजूनी हल्ला जरी केला तरी तो हल्ला आणि हल्लेखोर यांना बेचिराख करण्याची क्षमता भारताच्या नौदलामध्ये आहे. भारताचं एकच I N S, Indian naval सर्व्हिसमधलं जे शिपक्राफ्ट आहे, ज्याला आपण म्हणू शकतो युद्ध नौका, I N S Vikrant active झाली, त्याच्यावर क्षेपणास्त्र जायला लागली आणि पाकिस्तानमधली अनेक भाग जे आहेत ते बेचिराख होताना आपल्याला दिसत आहेत.
जी, मात्र पंकज, एकीकडे हवाई दलानं लाहोरवर आक्रमण केलेलं आहे तर नौदलानं आता कराचीवर आक्रमण करायला सुरुवात केलेली आहे.
अर्थात याला
सात शहरं टार्गेटवरती आहेत. भारतानं हे मोठं पाऊल उचललेलं आहे. आधी पाकनं हल्ला केला आणि त्याला भारताने उत्तर दिलेलं आहे. एकीकडे महत्वाची सात शहरं ही आता भारताच्या टार्गेटवरती आहेत. पाकिस्तानची पूर्ण कोंडी करून टाकली आहे.
पाकिस्तानची कोंडी करण्यापेक्षा पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याचीच तयारी झालेली आहे. कोंडी हा शब्द थोडासा या क्षणी छोटा शब्द वाटतोय मला, कारण ज्या पद्धतीनं पाकिस्तानवरती हल्ला करतायत त्या पद्धतीनं कोंडी नाही तर आता चारी मुंड्या चीत पाकड्यांना करण्याची तयारी भारतीय नौदलाने केली आहे, भारतीय एअरफोर्सनी केलेली आहे आणि भारतीय आर्मी जर का सक्रिय झाली तर पाकिस्तानची काय अवस्था होईल याची कल्पना फक्त डोनाल्ड ट्रम्पला आल्यामुळे काही वेळापूर्वीच त्यांनी याच्यात मध्यस्थी करूया करायला आम्ही तयार आहोत ही भूमिका घेतली, कारण त्यांना माहिती आहे एक महत्त्वाचा भारतात जगातला देश हा कदाचित नकाशावरनं नष्ट होण्यापर्यंत परिस्थिती जाऊ शकते, कारण समोर भारतासारख्या सर्वार्थानं वैचारिकदृष्ट्या, नेव्हीच्या दृष्ट्या, आर्मीदृष्ट्या, पूर्णपणे यंत्रणेच्या दृष्ट्या सक्षम असलेला देश, बलाढ्य देश त्याच्या समोर आहे.
हम्म
आणि पाकिस्ताननं ज्या पद्धतीनं भेकड हल्ले केले ते हल्ले दहशतवादाच्या बुरख्या मागणं केले. त्यामुळे आता हे नेस्तनाबूत करायसाठी भारताने पाऊल उचललंय आणि क्षणाक्षणाला महत्त्वाचे अपडेट्स येत आहेत. त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या बारा शहरांवरची आता अपडेट येते. बारा शहरं टार्गेटवरती आहेत. सुरुवातीला तीन होती, त्याच्यानंतर सात झाली आणि आता बारा शहरं पाकिस्तानच्या टार्गेटवरती आहेत. शाब्बास म्हणावंसं वाटतंय. भारतीय एअरफोर्स असेल, नेव्हल फोर्स असेल, या सगळ्यांसाठी भारताकडनं निमशासकीय दलं जी आहे, निम लष्करी दलं आहेत, मग त्याच्यामध्ये बी एस एफ असेल, Indo Tibet border police force असेल, बी एस एफ असेल, इंडस्ट्रियल सिक्युरिटी पोली पोलीस फोर्स असेल, या सगळ्यांना जे आहे ते सज्ज राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक राज्याची यंत्रणा असते ती सज्ज करण्यात आलेली आहे. अतिरिक्त पोलीस फाटा मागवण्यात येतोय.
होमगार्ड असतील, एम एस एफ असतील महाराष्ट्रामध्ये, त्यांना शस्त्र सज्ज होण्यास सांगितलेलं आहे. सिव्हिल डिफेन्सला ॲक्टिव्ह करण्यात आलेलं आहे.
जी
याशिवाय सर्व हॉस्पिटल्स असतील, सर्व अग्निशमन केंद्र असतील, या सगळ्यांना हाय अलर्ट दिलेला आहे. मुंबईतल्या सर्व रेल्वे स्टेशन्सवरती पोलीस तैनात करण्यात येत आहेत.
पंकज, म्हणजे पूर्ण तयारी केलेली आहे आणि आता जोरदार हल्ला सुद्धा केलेला आहे. पाकचे तीन तुकडे नाही तर आता पाकच नेस्तनाबूत होतोय अशी सध्या परिस्थिती आहे. भारताकडून हा हल्ला केला जातोय. एक ब्रेकिंग आपल्याकडे येते. S four zero zero Sudarshan चक्रानं पाकड्यांच्या रॉकेटची धूळदाण केली. काही वेळापूर्वी पाकनं भारतावर अयशस्वी हल्ल्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेस ही संपूर्ण माहिती समोर येते. पाकिस्तानच्या मात्र कुरापती ह्या सुरूच आहेत. इतका मार खाल्ल्यानंतर सुद्धा पाकिस्तानच्या कुरापती या सुरू आहेत. जम्मू, पंजाब, राजस्थानमध्ये हल्ल्याचा प्रयत्न केला होता, अयशस्वी प्रयत्न पाकड्यांनी केला होता आणि पाकला जशास तसं उत्तर भारताने दिलं. त्यांचे आठ ड्रोन हे नेस्तनाबूत केले गेले तर तीन लढाऊ विमानं पाडण्यात आलेले, त्यातील एक पायलट याला सुद्धा भारतानं ताब्यात घेतलेला आहे. पाकचे सर्व प्रयत्न भारतानं हाणून पाडलेले आहेत आणि त्यानंतर मात्र आता भारतानं प्रतिहल्ल्याला सुरुवात केलेली आहे आणि प्रतिहल्ला करताना मात्र अत्यंत ताकदीनं भारताचा आता हा हल्ला सुरू आहे. पाकच्या बारा शहरांना टार्गेट केलेला आहे आणि या बारा शहरांवर जोरदार हल्ला सुरू आहे. काही ठिकाणी स्फोट सुद्धा होत आहेत. पंकज, पाकला कोंडीत सोडा नेस्तनाबूत करण्याचाच हा संपूर्ण प्रकार आहे का?
तो उसको मुंह तोड़ जवाब मिलेगा. अभी तो उसको एक और भारत ने, हमारे भारतीय सेना के जवानों ने कोई भी सिविलियन पे हमला नहीं किया है. सिर्फ और सिर्फ ये आतंकवादियों के अड्डे जो है ये ध्वस्त किए हैं और ये एक सबक सिखाई है उनको. और पाकिस्तान अगर भारत के खिलाफ अगर कुछ करता है तो उसको ये बहुत महंगा पड़ेगा, उसकी बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ेगी. और मैं पहले भी कहा है कि भारत अब नया भारत है, ये घुस के मारने वाला भारत है. वो बोलते हैं हम चुन चुन के मारेंगे, तो हमारे लोग तो उनको ढूंढ ढूंढ के मारेंगे. और इसीलिए ये घुस के मारने वाला भारत है. इसलिए पाकिस्तान ने अपने औकात में रहना चाहिए. उसके पहले खाने के लाले पड़े हैं, वो देखो पहले. और इसलिए ये जो है आ, पाकिस्तान की कार्रवाई आ, पाकिस्तान की जो कार्रवाई है, जो ये उसको महंगी पड़ेगी और हमारे भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी इसको सबक सिखाएंगे. Operation Sindoor के माध्यम से उन्होंने उसको एक सबक सिखाई है, इससे उसने सबक सीखना चाहिए.
महाराष्ट्र को रेड अलर्ट घोषित किया गया है क्या?
कल हमारी बैठक भी है सुरक्षा के बारे में और हमारी पूरी पुलिस पूरी तरह से तैयार है और अलर्ट है. मॉक ड्रिल भी हो रही है, लोगों को सावधान और अलर्ट कर रहे हैं.
तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी याचा उल्लेख देखील केलेला आहे. आपण सर्वसामान्य नागरिकांवर हल्ला केला नाही, मात्र पाकिस्तानकडून कुरघोडी करण्यात आली, पाकिस्तानकडून भारतीय नागरी वस्तीवरती हा हल्ला करण्यात आला. त्यामुळेच आता भारतानं आक्रमक होत आता पाकिस्तानमधल्या बारा शहरांवरती हल्ला करण्यास सुरुवात केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज सर यांच्याकडून. पंकज सर, ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देखील म्हणाले की आपण पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांवरती हल्ला केला नव्हता, मात्र पाकिस्तानने भारताच्या वाकड्यात जात भारताच्या नागरी वस्तीवरती हा हल्ला केला, हा पाकिस्तानला शंभर टक्के आता आणखीन महागात पडतोय असं चित्र आहे.
तर पाकने खरं तर दोन घोडचुका केल्या होत्या. जो हल्ला करताना एक तर आंतरराष्ट्रीय सीमा पार केली होती तो एक गुन्हा आणि त्यानंतर नागरी वस्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. या दोन मोठ्या चुका आणि त्यानंतर भारतानं त्यांचा ड्रोन हल्ला तर परतवून लावलाच, नेस्तनाबूत करून टाकला. मात्र भारतानं आता प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. आधीच ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या संख्येनं भारताकडून उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आता क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला हा सुरू झालेला आहे. नौदल, हवाई दल मोठ्या संख्येनं पाकिस्तान बारा शहरांना टार्गेट केलेलं आहे. यामध्ये पाकिस्तानच्या राजधानी कराचीपासून ते इस्लामाबाद या सर्व प्रमुख शहरांचा यामध्ये समावेश आहे आणि या सर्व प्रमुख शहरांवर आता हल्ला करायला भारतानं सुरुवात केली आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच पाकिस्तानची राजधानी, पाकिस्तानचं हृदय असलेलं कराची या बंदरावरती आता भारतानं पूर्णपणे हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. कराची या ठिकाणी भारतानं आक्रमक होत ही क्षेपणास्त्र आपली डागलेली आणि दुसरीकडे आपण पाहतोय भारताकडून आता पाकिस्तानच्या संपूर्ण प्रमुख बारा शहरांवरती हल्ले करायला सुरुवात केलेली. त्यामुळे एकंदरीतच पाकिस्तानची आज रात्री झोप उडालेली चित्र सध्या दिसून येत आहे.
तर एअरफोर्स नंतर आता नेव्ही सुद्धा मैदानामध्ये उतरलेली आहे आणि पाकवर जोरदार हल्ला सुरू केलेला आहे. याआधी काही तासांपूर्वी पाकनं एक भेकड हल्ला भारतावर करण्याचा प्रयत्न केला होता. भारताच्या हद्दीमध्ये घुसून तो हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता.
तर एकंदरीतच पाकिस्ताननं जो हल्ला केला त्यावरती आता भारताकडून जोरदार जशाच तसं उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. भारतानं पाकिस्तानच्या कराचीवरती मोठा हल्ला केलेला आहे. तीनही दल सज्ज झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय आता भारतीय सेना तीनही दल असतील हे जोरदार प्रत्युत्तर देण्यास सज्ज झालेले, काय अधिक माहिती?
अंकिता, मागील दोन ते अडीच तासांपासून जे काही सुरू आहे याच्यावरनं आता असं बोलायची वेळ आली आहे की उद्या पाकिस्तानचा नामोनिशान या धर्तीवरनं मिटणार आहे की काय? कारण की महत्वाचं म्हणजे कराची जे पाकिस्तानचं एक महत्वाचं शहर आहे त्या शहरामध्येच जे आहे हल्ला जो आहे तो आपण केलेला आहे, हमला जो आहे तो आपण केलेला आहे. पाकिस्ताननी काही शिल्लक ड्रोन जे आहेत त्यांच्याकडे उरलेले सुरलेले ते पाठवले होते आणि अटॅक आपल्यावर केला होता आणि त्याच्यानंतर चोख प्रत्युत्तर म्हणजे दहा पटींनी जोरदार प्रत्युत्तर जे आहे ते आपल्या भारतीय सैन्याकडनं सुरू आहे. I N S Vikrant जे आहे ते आता फॉर्ममध्ये आलेलं आहे. I N S Vikrant कडनं जे आहे हमला करण्यात येत आहे. खरं पाहायला गेलं तर अनेक व्हिडिओज जे आहेत त्या समोर येत आहेत. पाकिस्तानची अवस्था कशी असेल याच्याबद्दल कोणी आपल्याला चित्रीकरण दाख-, करून दाखवणार की नाही हा देखील आता प्रश्न जो आहे तो आता उपस्थित राहिलेला आहे. कारण की तिथे नेमकं काय घडलेलं आहे याची माहिती देखील आपल्यापर्यंत येईल की नाही असा मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. खरं पाहायला गेलं तर त्यांचा शहाणपणा होता पाकिस्तानचा जो त्यांना लढलेला आहे. सुरुवात त्यांनी अशी केली की त्यांनी दहशतवाद्यांवर जेव्हा त्यांचे सर्व मोठे मोठे केंद्र होते ते केंद्र जेव्हा आपण उद्ध्वस्त केले Operation Sindoor अंतर्गत, तर त्या Operation Sindoor अंतर्गत त्यांना पाकिस्तान सरकारला गरज नव्हती. त्यानंतर त्यांनी पाकिस्तान सरकारने जी आहे जबाबदारी जबाबदारी देखील स्वीकारली आणि त्यानंतर जे आहे आता भारताने जे आहे हमला करण्यासाठी सुरुवात केलेला आहे. चोख प्रत्युत्तर जे आहे ते देण्यात येत आहे. खरं पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलं होतं. ब्लॅकआउटच्या वेळेस परिस्थिती भारतीय नागरिक काही ठिका काही प्रमाणात घाबरले होते, पण मात्र आता ज्या बातम्या बदललेल्या आहेत, ज्या काही आता हालचाली बदललेल्या आहेत त्यावरनं कुठेतरी विश्वास जो आहे भारतीय नागरिकांचा तो पुन्हा एकदा येत आहे. कारण की थेट हमला जो आहे तो करणं सुरू आहे.
जी मात्र शुभम, आता पाकच्या बारा शहरांना टार्गेट केलेलं आहे.
अनेक ड्रोन आहेत, अनेक मिसाईल ज्या आहेत त्या पाडण्यात आलेल्या आहेत पाकिस्तान.
आणखी एक ब्रेकिंग बातमी येते, पुन्हा तुझ्याकडे येतोच. I N S विक्रांतनं कराचीवर हल्ला केलेला आहे. या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. I N S विक्रांतनं कराचीवर हल्ला केलेला आहे आणि कराची बंदरावर भारतानं हवाई हल्ला केलेला आहे. बारा शहरं सध्या भारताच्या टार्गेटवरती आहेत. शुभम, भारतानं अत्यंत ताकदवर हल्ला पाकिस्तानवर सुरू केलेला आहे. इस्लामाबाद, लाहोर नंतर आता कराचीवर सुद्धा हल्ला केलेला आहे.
अर्थातच कराचीवर हल्ला सुरू आहे. एल ओ सी या ठिकाणी जोरदार हल्ला जो आहे तो सुरू आहे. खरं पाहायला गेलं तर एका आदेशाची जी आहे सर्व सैन्यदल वाट पाहत होते आणि तो आदेश जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. चोख प्रत्युत्तर जे आहे देणं सुरू आहे. पाकिस्तान नेमकं उद्या सकाळी असेल का, पाकिस्तान हे उद्याचं सकाळचं सूर्य बघेल का, असा मोठा प्रश्न जो आहे सर्व भारतीय नागरिकांना जो आहे पडत आहे. एकीकडे मुंबई शहरामध्ये आपण आहोत, मुंबईमध्ये देखील अलर्ट अलर्ट जारी करण्यात आलेला आहे अशी माहिती मिळत आहे. पण मात्र नेमकं जे काही सुरू आहे भारताकडनं इतके वर्ष जे आहे भारत देश हा शांत होता, जे काही होत होतं त्याच्यावर उत्तर जे आहे देत होता. पण मात्र आता जी आहे खरी वेळ आलेली आहे आणि हा दिवस जो आहे ऑपरेशन सिंदूर आणि हे operation Sindoor two point O किंवा याला एक वेगळं नाव देण्यात येईल, हे जे आहे इतिहासात नोंदवलं जाईल. सध्या पाकिस्तान बिथरलेलं आहे, हादरलेलं आहे. लोक जे आहेत कुठं त्यांना लपण्यासाठी जागा मिळेल का यासाठी जागा शोधत आहे. कशाच्या खाली जाऊन लपू, जे बंकर शोधले होते, ज्याचे व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले होते की आम्ही बंकर तयार ठेवतोय, ते बंकर देखील राहिलेले आहेत की नाही असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. कारण की पाकिस्तान जे आहे मागील इतिहासामध्ये इतके वर्ष जे काही त्यांनी केलेलं आहे त्यांचा आता पापाचा घडा भरला होता. कारण की ज्या प्रकारे त्यांनी दहशतवाद्यांनी पाकिस्तान वाल्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी येऊन पहलगाममध्ये या ठिकाणी हल्ला केला होता, त्याचं चोख प्रत्युत्तर जे आहे ते तर दिलं होतंच. त्यामध्ये सूत्रांकडनं मिळालेल्या माहितीनुसार दीडशे पेक्षा जास्त नागरिक जे आहेत, दहशतवादी जे आहेत ते ठार झाले होते. पण मात्र आता ज्या प्रकारे हमला सुरू आहे त्यानंतर ज्या प्रकारे पाकिस्तान तहस नहस होणार आहे, पाकिस्तान गेले कित्येक वर्षांसाठी जे आहे मागे जाणार आहे याचा अंदाज तर आपल्याला येईलच. पण मात्र पाकिस्तानची अवस्था काय होती, सुरुवातीला पाणी त्यांचं रोखण्यात आलं, त्याच्यावरनं त्यांना त्रास झाला. ज्या सर्व ज्या जे देश पाकिस्तानना मदत करत होते त्याचा निषेध जो आहे तो सर्व देशांनी केला होता. त्यानंतर मात्र ही संध्याकाळ त्यांच्या शहाणपणाची संध्याकाळ होती आणि त्या याच संध्याकाळी जी आहे उलट चोख प्रतिउत्तर जे आहे आपल्या भारतीय सैन्याकडनं करण्यात येत आहे.
जी
I N S Vikrant एक मोठा प्रोजेक्ट होता जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत जो आहे I N S Vikrant.
मात्र शुभम, एक गोष्ट आणखीन बघावी लागेल की Bharat Pahalgam हल्ल्यापासूनच पूर्ण तयारीनिशी होता. फक्त सुरुवातीला भारत हल्ला करू शकत नव्हता कारण आंतरराष्ट्रीय दबाव यायला नको, कुठलाही नियम मोडायला नको आंतरराष्ट्रीय, त्यामुळे भारतानं सुरुवातीला हल्ला केला नाही, दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला, मात्र त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास झाला नव्हता. आता पाकनं कुरघोडी केली भारतीय सरहद्दीमध्ये घुसून, एकतर आंतरराष्ट्रीय सरहद्द मोडून ते भारतामध्ये आले, चूक केली, भारतावर हल्ला केला, मात्र भारतानं लगेच प्रति हल्ला केला, म्हणजे भारत तयारीमध्ये होता, मात्र स्वतःहून चूक करत नव्हता.
जगदीशजी, भारत मागील अनेक वर्षांपासून तयारीत होता, पाकिस्तान असो की कोणताही देश असो त्याला उत्तर देण्यासाठी. आणि मात्र नेमका कोण चपाट्यात आला असेल तर तो पाकिस्तान आहे. जसं आपण म्हटलं त्यानुसार तयारी जी आहे ती सुरू होती आणि मात्र सर्व देशांसोबत संयुक्त बैठका ज्या होत होत्या त्यामुळे कुठेतरी शांत होता. पण संपूर्ण जगाने आज बघितलेलं आहे की पाकिस्ताननी या संध्याकाळी काय केलं आणि संपूर्ण जग पाहत आहे की सध्या आता काय सुरू आहे. अनेक मिसाईल्स, अनेक ड्रोन्स जे आहेत पाकिस्ताननी पाकिस्तानच्या आपण पाडलेले आहेत आणि त्यानंतर परत अटॅक जो आहे तो आपण सुरू केलेला आहे. अर्थातच आदेशाचा एका वाट पाहत होते सैन्य दल, तयारीत होते. गेले पंधरा दिवसांपासून सैन्य दलाची तयारी जी आहे, पूर्वतयारी जी आहे, रंगीत तालीम जी आहे ती देखील अनेक ठिकाणी सुरू होती.
जी
छुप्या रीतीने जे आहे अनेकदा पाकिस्तान पीओके जवळ जे आहे आपले भारतीय सैनिक जे आहेत ते देखील जात.
शुभम, मी थोडा वेळ तुला थांबवतो. एक महत्वाची बातमी समोर येते. भारतानं पाकिस्तानची तीन विमानं पाडलेली आहेत, तर आठ ड्रोन हे नेस्तनाबूत केलेले आहेत. भारतानं पाकिस्तानच्या नाकी नऊ आणलेले आहेत. शुभम, भारतानं पाकनं अगोदर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, आठ ड्रोन जमीनदोस्त केलेले आहेत आणि तीन त्यांची लढाऊ विमानं पाडलेली आहेत. एका पायलटला सुद्धा भारतानं ताब्यात घेतलंय.
अर्थातच हा जो पायलट आता ताब्यात आलेला आहे जगदीश, त्याची नेमकी परिस्थिती कशी असणार आहे, त्याचं वैद्यकीय परिस्थिती कसणार कशी पद्धतीने असणार आहे याची माहिती आधी घेतली जाईल. त्यानंतर मात्र त्यांच्याकडनं त्या संबंधित पकडलेल्या त्या माणसाकडनं जी आहे संपूर्ण माहिती घेतली जाईल की कशा पद्धतीत पाकिस्तानकडे किती तयारी आहे किंवा पाकिस्तानच्या ज्या छुप्या गोष्टी आहेत त्या देखील आता बाहेर येऊ शकतात. कारण की त्याला माहिती आहे, त्यांनी संपूर्ण आकाशातून बघितलेलं असणार आहे की कशा पद्धतीने अटॅक होत आहे, कशा पद्धतीने भारतातनं जे आहे आपल्यावर वार होत आहेत हे त्यांनी त्याच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे त्याची भीती जी आहे ती किती मोठ्या प्रमाणात असणार आहे. सोबतच कसाब असतील किंवा इतर दहशतवादी असतील ज्यांना भारताने धडे शिकवलेले आहेत, कारण की आपण आतापर्यंत हे ऐकलं की या या ठिकाणी जे आहे कसाबचं ट्रेनिंग झालं होतं, या या ठिकाणी त्याचं ट्रेनिंग झालं होतं, पण मात्र पाकिस्तानला हे देखील माहिती आहे की ट्रेनिंग आपल्याकडनं घेऊन गेलेत आणि भारतात जाऊन परत आलेच नाही, तिथेच त्यांची मैत झाली. त्याचमुळे हे संबंधित पकडलेला व्यक्ती जो आहे त्याच्याकडनं देखील सर्व छुप्या गोष्टी असतील, पाकिस्तानची अजून कुठली तयारी आहे, त्यांच्याकडे अजून कुठल्या मिसाईल्स आहेत, अजून कुठले परमाणू आहेत का, किंवा अशा अनेक गोष्टींचा उलगडा जो आहे तो होऊ शकतो. तो आता कितपत आपल्या भारतीय सैनिकांना किंवा मग वरिष्ठ जे आहेत सैनिक दलातले त्यांना प्रतिसाद देतो, उत्तर देतो, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या जे आहे युद्ध हे भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू आहे आणि चोख प्रत्युत्तर भारत हे देत आहे. अटॅक जो आहे भारताकडनं होत आहे. आपण गेले अनेक वर्षांपासून जे आहे तयारी तयारीमध्ये होतो की समजा आपल्या देशावर एखादी वेळ आली तर कशा पद्धतीने आपलं सैन्य दल तयार असलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे अनेक विमानं जी आहेत ते आपण विकत घेतलेली आहेत, अनेक करार जे आहेत ते देखील करार.
मोठा पुरावा आहे. तर भारताचं पुढचं उत्तर नौदल देणार आहे. नौदल सुद्धा आता युद्धभूमीवर उतरलेलं आहे. भारताची तिन्ही दलं प्रत्युत्तरासाठी सज्ज झालेली आहेत. पाकला बेचिराख करण्यासाठी, धडा शिकवण्यासाठी आता भारताची तिन्ही दलं ही सज्ज झालेली आहेत. मोठा धमाका होणार आहे. पाकिस्तानच्या पेशावरमध्ये मध्ये एक मोठा धमाका झालेला आहे. आवाज या ठिकाणी आलेला आहे. या स्फोटामुळे पेशावर शहर हे हादरलेलं आहे. एकूण बारा शहरांना भारतानं टार्गेट केलेलं आहे. त्यातील पेशावर शहरमध्ये मोठा धमाका झालाय. पाकिस्तानचं पेशावर शहर हे हादरलंय. या ठिकाणी मोठा धमाका झालाय. या स्फोटामुळे संपूर्ण शहर हादरलेलं आहे. भारतानं पाकच्या पाच शहरांना टार्गेट केलेलं आहे आणि पेशावर शहरमध्ये मोठा स्फोट झालेला आहे, धमाका झालाय. शुभम आपल्या सोबत आहेत. शुभम, पेशावर शहर हादरलेलं आहे, मोठा स्फोट झालेला आहे. बारा शहरं, पाकची बारा शहरं भारतानं टार्गेट केलेली आहेत. पेशावरमध्ये हा मोठा धमाका झालाय.
जगदीश, नुकतीच माहिती मिळत आहे पेशावरमध्ये एक मोठा धमाका झालेला आहे आणि या धमाक्याने संपूर्ण पेशावर शहर आणि लगत असलेले जे छोटे गाव आहेत ते देखील हादरलेले आहेत अशी माहिती मिळत आहे. अर्थातच मोठा हमला जो आहे तो आपल्याकडनं पाकिस्तानवर करण्यात आलेला आहे. प्रमुख आणि महत्त्वाची शहरं जी आहेत त्या शहरांना आपण टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे, कारण की ज्या पद्धतीने त्यांनी हमले केलेले आहेत, खेळण्यातले जे ड्रोन जे आहेत ते चायनावरनं बनवलेले ते ड्रोननी त्यांनी हमला करण्याचा प्रयत्न केला, पण काही नुकसान फारसं झालेलं नाहीये अशी देखील माहिती मिळत आहे. पण आता थेट हमला जो आहे आपल्या भारत देशाकडनं होत आहे. आपल्या तिन्ही दलांकडनं जे आहे तयारी जोरदार सुरू आहे आणि खरं म्हणायला गेलं तर त्या दिवशी छोटी दिवाळी झाली, आज मोठी दिवाळी आहे असं म्हणायला हरकत नाही. काहीही असलं तरी हे इतिहास खूप मोठा आहे. अनेक जाणकार आहेत या इतिहासाचे की कशा पद्धतीने छुप्या पद्धतीने पाकिस्तानने आपल्यावर हमले केलेले आहेत. त्यांना काश्मीर पाहिजे पण ते स्वतःचा देश वाचवू शकत नाहीये. हमले ज्या प्रकारे भारताकडनं होत आहेत त्याचं प्रत्युत्तर त्यांच्याकडनं येत नाहीये आणि येणार देखील नाहीये, कारण की जेवढेही त्यांच्याकडनं मिसाईल सोडण्यात येत आहेत ते मिसाईल जे आहेत ते हवेतच जे आहेत ठार करण्यात येत आहेत किंवा ठार करण्यात येत आहेत. सोबतच अनेक हालचाली ज्या आहेत त्या पाकिस्तानच्या त्या देखील आपल्या इंटेलिजन्स यांच्याकडे पोहोचत आहेत. ज्या पद्धतीने हालचाली सर्व सुरू आहेत त्या हालचालींना पाकिस्तान हादरलेला आहे, नागरिक देखील घाबरलेले आहेत. कुठे पळू, कुठे लपू, कुठे आपला जीव वाचवू अशी काहीशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. जगदीश,
शुभम, पहलगाम हल्ल्यानंतर असं म्हटलं जात होतं की पाकिस्तानचे तीन तुकडे होतील, मात्र आता भारतानं ज्या पद्धतीनं हा हल्ला केलेला आहे त्यावरून तर पाकिस्तान नकाशावरूनच नष्ट होईल की काय अशी सध्या स्थिती आहे. भारतानं पाकिस्तानची तीन विमानं पाडलेली आहेत, आठ ड्रोन पाडलेले आहेत आणि या तीनही विमानांचे पायलट हे भारतानं ताब्यात घेतलेले आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. पाकनं भारतावर हा हल्ला करून घोडचूक केली. शुभम.
अर्थातच चूक त्यांनी केलेली आहे आणि या चूक जी त्यांनी केलेली आहे, ज्यांनी पाप जे केलेले आहेत ते भोगतायत ते आता, हे म्हणायला हरकत नाहीये जगदीश. कारण की अर्थातच ज्या पद्धतीने अपडेट समोर येत आहेत, नॉनस्टॉप फायरिंग जी आहे आपल्या देशाकडनं सुरू आहे, नॉनस्टॉप अटॅक जे आहेत होताना दिसून येत आहेत. कारण की एक सहनशीलता असते प्रत्येक गोष्टीची, ती कुठेतरी ओलांडली गेलेली आहे आणि कुठेतरी आपले राजकीय याला जरी वळण बघितलं तरी कुठेतरी विरोधक जे आहेत ते देखील टीका करत होते. चौदा दिवस बोलत होते की काही केलं नाही, काही हालचाली नाही, पण Operation Sindoor ज्यावेळेस मध्यरात्री घडलं त्यावेळेस पंधराव्या दिवशी त्यावेळेस त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. तर याच गोष्टीमध्ये अनेक ज्या प्रकारे हमले आता संध्याकाळी झालेले आहे त्याचं रात्री जे आहे आता उत्तर द्यायला जे आहे सुरुवात झालेली आहे. अनेक प्रमुख शहरांना जे आहे टार्गेट करण्यात येत आहेत. मोठे मोठे अपडेट जे आहेत ते सध्या आपल्या हाती लागत आहेत. सोबतच लढाऊ विमानं जी आहेत ती देखील पाडणं अद्याप सुरू आहे. या ठिकाणी अनेक व्हिडिओ जे आहेत ते देखील समोर येताना दिसून येत आहेत.
हो
आतापर्यंत दहा ते बारा व्हिडिओ जे आहेत ते समोर आलेले आहेत. असे असंख्य व्हिडिओ अजून समोर येताना दिसून येतील जगदीश. खरं पाहायला गेलं तर जम्मू जे एअरपोर्ट आहेत एअरपोर्ट देखील तिकडचे बंद करण्यात आलेले आहेत. सर्व फ्लाईट्स ज्या आहेत त्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत. पाकिस्तानच्या अंतर्गत असो किंवा पाकिस्तानवरनं बाहेर जाता बाहेरच्या देशात जाणाऱ्या असो त्या कुठेतरी बंद करण्यात आलेल्या आहेत.
सोबतच आपल्या देशामध्ये देखील अलर्ट जे आहे अनेक ठिकाणी झालेला आहे. महत्त्वाची जी ठिकाणं आहेत, पर्यटन ठिकाणे आहेत, ती देखील खाली करण्यास सुरुवात झालेली आहे. बंदोबस्त जो आहे तो वाढण्यात आलेला आहे. एक दक्षता म्हणून जे आहे या सर्व हालचाली करताना दिसून येत आहेत, कारण की सीमेवर असेल किंवा मग पाकिस्तानमध्ये हमला जरी सुरू असेल तरी सतर्क राहणं हे गरजेचं असतं आणि त्यामुळे आपण देखील Jai Maharashtra च्या मुख्यवाहिनीवरून
जी शुभम, खरं तर आता भारत ज्या पद्धतीनं पाकवर हल्ला करतोय, खरं तर दहशतवादानं संपूर्ण जगाच्या नाकीनऊ आणलेली आहेत आणि भारतानं आता ज्या पद्धतीनं हमला करायला सुरुवात केलेली आहे, पाकला बेचिराख करण्याच्या पद्धतीपर्यंत हा हमला आहे, त्यामुळे दहशतवादाची तरी जगापासून सुटका होईल असं वाटतंय.
अर्थातच दहशतवादापासून सुटका होईल, पण तीन तुकडे जसं आपण म्हणालात, काय माहिती असंख्य तुकडे त्यांचे मिळू शकतायत, कारण की जमीन जरी वेगळी होत नसली तरी त्या जमिनीवर असणारे जे मनुष्य विरुद्ध मनुष्य शत्रू जे झालेले आहेत तो विचार कुठेतरी आता यापुढे थांबणार आणि संपूर्ण जगामध्ये भारताचा कितीही भारतावर कितीही टीका करण्यात आली किंवा भारतावर कितीही पुढे ॲलिगेशन जरी आले तरी जेव ज्या वेळेस भारतावर हमले होत होते त्यावेळेस या लोकांनी काय केलं असा प्रश्न मी स्वतः या ठिकाणी विचारेन, कारण की इथून पुढे हक्क राहणार नाही. ज्या पद्धतीने संध्याकाळी हमले जे आहेत त्यांच्याकडनं करण्यात आले होते, खेळण्यातले ड्रोन त्यांनी आणले होते आणि त्याच ड्रोनला आता जोरदार मिसाईल असो किंवा आपल्याकडे असलेला I N S Vikrant असो, त्यांच्याकडनं जे आहे चोख प्रत्युत्तर मिळत आहे.
ठीक आहे जी,
त्यांनी काही ठिकाणी फक्त त्यांनी हमले केलेले आहेत, पण आपण त्यांचे प्रमुख बारा ते चौदा शहरांवर टार्गेट केलेला आहे आणि अजून देखील इथे आपण बोलत असताना त्या ठिकाणी पाकिस्तानवर हमले सुरू आहेत.
हो
जगदीश.
जी शुभम, तुम्ही असेच जोडले गेले राहा. मात्र पाकवर हा हल्ला सुरू आहे याची तयारी खूप दिवसांपासून सुरू होती अशी सुद्धा माहिती समोर येते, पाहूयात.
भारत की संप्रभुता की सुरक्षा में कोई भी हद हमारे लिए बाधा नहीं बनेगी. इसका मैं देशवासियों को भरोसा देता हूं मित्रों. ऐसे रिस्पांसिबल रिस्पांसेस के लिए हम आगे भी पूरी तरह से तैयार हैं.
ये हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है, देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उन।